पतीच्या खुनाच्या प्रकरणात किंवा खुनाच्या प्रयत्नात पत्नीचा सहभाग असेल तर ती वारसदार होणार नाही, असा निर्णय नांदेड न्यायालयाने दिला आहे. खेमसिंग पुजारी या इसमाचा 14 ऑगस्ट 2024 साली खून झाला होता. यात मयताची पत्नी मुख्य आरोपी होती. दरम्यान मयताच्या मुलाने वारस प्रमाणपत्रासाठी न्यायालयात अर्ज केला होता. दुसरीकडे मयताच्या पत्नीने देखील वारसा हक्क प्रमाणपत्रासाठी अर्ज केला. पतीच्या खुनात पत्नीचा सहभाग असेल तर ती हिंदू अधिकार कायदा 25 नुसार वारस प्रमाणपत्र मिळण्यास अपात्र होते, असा युक्तिवाद ॲडव्होकेट शिवराज पाटील यांनी केला. न्यायाधीशांनी साक्षी पुरावा आणि युक्तिवाद ऐकून मयताच्या पत्नीचा अर्ज रद्द केला. मयताच्या मुलाची बाजू ॲडव्होकेट शिवराज पाटील यांनी मांडली.
केल्यामुळं त्यांचं जे आहे, जे हक्क आहे.
प्रेरणा भेटते.
बरोबर.
महेशला वाटते चांगले किरायदार का?
याच्यामध्ये खेमसिंग पुजारी हा एक गव्हर्मेंट व्यक्ती होता. तो नांदेड विद्यापीठामध्ये नोकरीला होता. हा व्यक्तीचं जे आहे 14 ऑगस्ट 2024 रोजी मर्डर झाला. ह्या मर्डरच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन ग्रामीणमध्ये जे आहेत मयताच्या वडिलांनी फिर्याद दिली. त्या अनुषंगाने मयताच्या पत्नीच्या विरोधामध्ये FIR register करण्यात आला आणि तिला आरोपी करण्यात आले. याच्यामध्ये जे माझ्याकडे प्रकरण जे आलं ते तीन मुलं त्या मयताचे आले, एक मुलगा आणि दोन मुली. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्हाला वारस प्रमाणपत्र पाहिजे, वडिलांचं, मयत वडिलांचं वारस प्रमाणपत्र पाहिजे. आम्ही न्यायालयामध्ये जे आहे वारस प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्यांच्या वतीने, एका मुलाच्या वतीने व दोन मुलींच्या वतीने मी पिटिशन दाखल केलं. सदरील पिटिशनमध्ये मयताची पत्नी ही हजर झाली आणि तिने न्यायालयात सांगितलं की सर, माझे पती वारले आणि मी क्लास 1मध्ये येते, त्यामुळे मला वारसा प्रमाणपत्र मिळायला पाहिजे, कारण मी मयताची पत्नी आहे. आम्ही न्यायालयाला सांगितलं की पत्नी ही वारस प्रमाणपत्राचा हकदार असू शकते, ती क्लास 1मध्ये पण येते, पण ती डिस्क्वालिफाईड होते, कारण तिच्यावर जे आहे पोलीस स्टेशन ग्रामीणमध्ये गुन्हा दाखल आहे, 302चा गुन्हा दाखल आहे. त्यामुळे तिला हिंदू वारसा कायद्याप्रमाणे जे आहे हिंदू सक्सेशन ॲक्ट 1965 प्रमाणे कलम 25मध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की जर पत्नीने पतीचा खून केलेला असेल किंवा पतीला मारण्यासाठी प्रोत्साहन दिलं असेल तर ती पत्नी डिस्क्वालिफाईड होते. मर्डरच्या सेक्शन असल्यामुळे ती डिस्क्वालिफाईड होते आणि त्यामुळं तिला मयताचा वारस प्रमाणपत्र मिळू शकत नाही, हे आम्ही न्यायालयामध्ये सांगितलं. सेक्शन 25 हिंदू सक्सेशनचे आम्ही सायटेशन दाखल केले, FIRची कॉपी दाखल केली, दोन्ही पक्षाचा युक्तिवाद झाला आणि न्यायालयानं आज निकाल दिला की मयताचे फक्त मुलगा आणि त्याचे दोन मुली हे वारसदार होऊ शकतात, पत्नी ही वारसदार होऊ शकत नाही, कारण तिच्या विरोधात तिच्या पतीचा खून केल्याचा FIR आहे आणि चार्जशीट कोर्टामध्ये चालू आहे, न्यायप्रविष्ट आहे. म्हणून तिचा अर्ज फेटाळण्यात आला आणि न्यायालयाने आज ह्या तीन लेकरालाच फक्त वारस म्हणून डिक्लेअर केलेला आहे. माझ्या माहितीनुसार सदरील झालेला हा निकाल अविनाश गोरे साहेबांचा दिवाणी न्यायालयाचा हा महाराष्ट्रामध्ये पहिला निकाल असावा अशा माझ्या माहितीनुसार आहे. नांदेडमध्ये ह्या अगोदर असा निकाल मराठवाड्यात तर नाही आहे.